महाशिवरात्रि साजरी करण्यामागील वैज्ञानिक कारण काय असेल? महाशिवरात्रि हा फक्त एक सण नसून तो दिवस आहे, जेव्हा तुमच्या मन आणि मेंदूमध्ये एक नवीन ऊर्जा निर्माण होते. धार्मिक ग्रंथानुसार शिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाची पूजा केली जाते. या दिवसाला विशेष महत्त्व आहे, कारण या दिवशी भगवान शिव आपल्या भक्तांनी केलेल्या उपासनेने खूप प्रसन्न होतात आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण करतात. महाशिवरात्रि उत्सवाला आध्यात्मिक महत्त्व म्हणून साजरे करण्यामागे अनेक मते आहेत, परंतु शिवरात्री साजरी करण्याचे विशेष महत्त्व शिवपुराण आणि इतर ग्रंथांमध्ये सांगितलेले आहे. शिवपुराणानुसार या दिवशी भगवान शिवाने विश्वाचे रक्षण करण्यासाठी हलाहल विष प्याले आणि या विषापासून संपूर्ण विश्वाचे रक्षण केले. या विषाच्या मध्यभागी भगवान शंकराने एक सुंदर नृत्य केले आणि सर्व देव, दानव आणि भक्तांनी भगवान शंकराच्या या नृत्याला अधिक महत्त्व दिले. दरवर्षी या दिवशी भगवान शिवाची पूजा केली जाते, जे शिवरात्री म्हणून ओळखले जाते. एका आख्यायिकेनुसार महाशिवरात्रीच्या दिवशी वेगवेगळ्या ठिकाणी शिवलिंगाचे दर्शन झाले. ही सर्व शिवलिंगे 64 वेगवेगळ्या ठिकाणी प्रकट झाली होती. या 64 लिंगापैकी 12 लिंगे ओळखली गेली, ज्यांना आपण 12 ज्योतिर्लिंग म्हणून देखील ओळखतो. अनेक शिवभक्त या दिवसाला भगवान शिवांच्या विवाहाचा सण मानतात. मान्यतेनुसार भगवान शिव आणि माता पार्वतीचा विवाह महाशिवरात्रीच्या दिवशी झाला होता. शिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाने आपल्या तपस्वी स्वरूपाचा त्याग करून गृहस्थ जीवन धारण केले. हिंदू सनातन धर्मात प्रत्येक सण आणि उत्सवाचे स्वतःचे वेगळे महत्त्व आहे. प्रत्येक सण साजरे करण्यामागे आध्यात्मिक महत्त्व तसेच वैज्ञानिक महत्त्व असते. महाशिवरात्रि साजरी करण्यामागे वैज्ञानिक महत्त्व पाहिल्यास असे मानले जाते की या रात्री पृथ्वीचा उत्तर गोलार्धाची स्थिती अशा प्रकारे असते की मानवामध्ये नैसर्गिकरित्या ऊर्जेचे एक उधाण निर्माण होते. सर्वांमध्ये ऊर्जेचा विस्तार नैसर्गिकरित्या शिखराकडे होतो. हा एक दिवस आहे जेव्हा निसर्गाकडून मनुष्याला आध्यात्मिक शक्ती आणि ऊर्जा प्राप्त करण्यास मदत होते. शिवरात्री हा केवळ एक सण नसून विविध स्रोतांचा शून्यावर विचार करून प्रचंड ऊर्जा प्राप्त करण्याचा दिवस आहे. या रात्री नैसर्गिक ऊर्जेची वाढ व्हावी म्हणून भगवान शंकरांची पूजा करताना पाठीचा कणा सरळ ठेवून बसावं लागतं. त्यामुळे पाठीचे हाड मजबूत होते आणि सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते, संचारते.
त्रिभुवनपती भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी शिवगणांनी शिवरात्रीचा पहिला सण साजरा केला, जो आज लाखो वर्षांनंतरही साजरा केला जातो. असा उत्सव पाहून भगवान शिव अत्यंत प्रसन्न होतात, ज्यामुळे व्यक्तीला आध्यात्मिक आणि वैज्ञानिक लाभ मिळतो.